So guys, आम्ही स्क्रीन 2 आहे आमचा. बाय करायला बाय. काउंटरच्या इथे खाली सांडलाय. पडशील. पिक्चर कसा होता? कितने स्पीड में चला रहे हो? Hey guys, welcome back to realriki YouTube channel.
Hello.
Hi. So guys, movie बघायला आलोय कल्याण मॉलला. आजी, आई आणि हे तिघं जण जुनं फर्निचर मूवी बघायला चालले. आम्ही आणि हे म्हणजे तुमचे किरण भाऊ, आम्ही ऑलरेडी बघून आलेले, आम्हाला खूप आवडलेला. सो आमचा प्लॅन झाला की या तिघांना पिक्चर बघायला पाठवू. तर हे तिघं पिक्चर बघायला जाणार आहे आणि बाबू आणि मी मॉलमध्ये फिरणार आहे आणि ही बाबूची सायकल.
सायकलवर.
सो गाईज, आम्ही स्क्रीन 2 आहे आमचा. स्क्रीन 2च्या इथं पोहोचलो, अजून टाइम आहे. हा बाबू, आपण नाही चाललो, आपल्याला बाहेर जायचंय रिटर्न. आपल्याला तिने सांगितलं ना बाहेर येऊन जा, आपण रिटर्न बाहेर जाणार आहे. फक्त मम्मी, आई आणि साई मूवीला जाणार आहे. सो बाहेर आम्हाला आल्यावरती नक्की सांगा मूवी कसा वाटला तुम्हाला.
ओके.
आणि कोणी कोणी जुनं फर्निचर बघितलंय ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. चला.
देणार का तुला नंबर
नाही नाही, बाय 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 करायला बाय बाय <laughs> बाय करतो आई त्यांना. चला चाललो आम्ही, चाललो बाहेर चाललो आपण. बाबू एवढा खुश होतो आणि आईन ते पिक्चर बघायला चालले.
Few minutes later.
मी आणि बाबू मॉल फिरणार आहे. आता आम्ही फर्स्ट फ्लोअरला चाललो ना बाबू, तू आणि मी मॉल फिरणार आहे ना. आलो स्मार्ट बाजारमध्ये आलोय. थोडीशी शॉपिंग करायची होती घरची, तेल वगैरे, शेंगदाणे वगैरे असं काहीतरी सामान घ्यायचं होतं थोडंफार. सो ते घ्यायला आली मी. आणि आई ते मूवी बघ, म्हणजे त्यांची स्टार्ट झाली असेल मूवी. 12 तर वाजून गेले, 12चा शो होता. हा रिकी आहे, त्याच्या हातात कॅडबरी देऊन दिले नाही तर तो खूप त्रास देतो. आता शांत बसलाय, चावतोय कॅडबरीला, पाडली खाली. हा आता आवाज देतोय दे म्हणून. सो गाईज, आम्ही आता बसलोय काउंटरच्या इथे. आमच्या रिकीला ब्लॉग करायचा आहे. तुला फोन पाहिजे, फोन पाहिजे, फोन पाहिजे.
बघितलं का कसला लय मस्तीखोर आहे, मस्तीखोर आहे रिकी ना, रिकी मस्तीखोर आहे. तू काय करतो दाखव, काय करतो, काय करतोयस तू? बिस्किट, बापरे बिस्किट खातो तू? बाबा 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 बाबा, हा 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 हा, विचार सगळ्यांना कसे तुम्ही, बाबा बाबा कसे तुम्ही, सगळ्यांना विचार कसे तुम्ही, बरे आहेत ना, बरे आहेत ना सगळे, बोलतो. त्याने बिस्किट खाल्लं सगळं खाली सांडलं. हाय कर, हाय कर, हाय हाय कर. रिकी कुठे, रिकी जवळ, हाय हाय. रिकी, ए रिकी बाबू, तुझा फ्रेंड आहे हा, फ्रेंड आहे, हाय कर त्याला, हाय कर, हाय
बेबी. हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय, असं हाय, असं हाय. तुला काय दिलं तुझ्या फ्रेंडनी खायला बाबू? काय खातो तू? हाय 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 हाय. हा. विठ्ठल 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 विठ्ठल, कसं बाबू, विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ आ गायब झाला रिकी, रिकी गायब झाला, रिकी गायब झाला, रिकी गायब झाला. वा वा, गेला रिकी. असे उचकते उचकते खाली. सो गाईज, रिकीने खूप मस्ती केली, खूप धिंगाणा घातला, मॉल फिरला सायकलवरती. आता झोपला तो, हे बघा झोपून गेला मस्ती करून करून. सो आता तो उठल्यावर भेटू आपण. आणि आता काही वेळाने मूवी पण सुटेल. अर्धा तास आहे, अर्ध्या तासाने मूवी सुटेल, तर मग नंतर आपण आई त्यांना तिथे घ्यायला जाऊ रिटर्न, आणि मग त्यांना मूवी कसा वाटला ते पण विचारू.
उठला, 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 उठला.
हाय कर, हाय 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 हाय.
जय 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
3 hours later.
So guys, आईन ते आले मूवीवरून, मूवी बघून आले पिक्चर. सो आता आपण ना त्यांना विचारू कसा वाटला पिक्चर. कसा वाटला आई तुम्हाला पिक्चर?
छान वाटला, छान.
मस्त होता आई, होता छान होता.
एकदम छान होता, मस्त होता.
पिक्चर कसा होता? मस्त मस्त होता ना साई?
पिक्चर एकदम मस्त आणि एकदम लई भारी होता.
सो तू पब्लिकला काय सांगशील बघायला?
ज्यांनी पर्यंत अजून पिक्चर बघितलं नाही ते पटकन जाऊन बघा, एकदम भारी होता.
26 तारीख लास्ट डेट आहे पिक्चरची, त्याच्यानंतर तो निघून जाणार ना. 26 तारीख आहे, 26 तारीख लास्ट आहे.
आता आताच्या पिढीसाठी तो आहे बघण्यासाठी खूप आहे बा.
हा, आई सांगतायत की बघण्यासारखी साठी खूप छान आहे असं. सो आता आम्ही मागवले बर्गर आणि पिझ्झा पण मागवलाय, तो येतोय. आजीला आणि आईला काहीतरी नवीन खायला, कडे जात नाही बाहेर असं खायला वगैरे. सो आले तर काहीतरी वेगळं तर खाल्लं गेलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की खाल्लं गेलं पाहिजे का नाही? सो आजी आज ट्राय करणार आहे आणि आजीला बर्गर कसं वाटतं आपण ते पण आजीला विचारू खाऊन झाल्यानंतर. आमचं खाऊन झालं, आता आम्ही मॉल फिरू थोडासा.
मस्त फिरू वगैरे, अजून त्याला काही काही नवीन नवीन दाखवू.
पहिले गेम झोन मध्ये जाऊ, आजीला गेम झोन दाखवू आपण.
आजी कमी मला मी जास्त.
हा, यांना जास्त गेम झोन. कोणता गेम खेळतो बाबू तू? बाबूला टाइम आहे अजून गेम खेळायला. हे आमचे छोटे साहेब. ओ साहेब, तुम्हाला कोणता गेम खेळायचा आहे?
काय ना गेम तर नाही, फक्त कार्ड नाही आहे.
हा, काय बाबू? बाबू हे बघून खूप खुश झाला, सगळे कार्टून येतं. बाबू काय आहे? काय काय बाबू घोड्यावर बसतो बघ का.
बाइक राइडर देखो, बाइक राइडर देखो, बाइक राइडर कितने स्पीड में चला रहे हो. <laughs> अरे हाँ, धूम मचाले, धूम मचाले. बाय. चालू नाही होते. झाला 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 झाला, चालू झाला, झाला, चालू झाला. चालव पटापट. अरे यार, कधी चालू होईल? जाऊ द्या, चला. नको नको, चला. नाही नाही नाही, चला जाऊ द्या, चला, लेट होईल आपल्याला. चला चला, बाबू रडेल मग. चला लवकर, नाही होते चालू ते. चला जाऊ द्या, पैसे वेस्ट घालवले उगाच कार्ड मधले. चला, बाबू तरी काहीतरी खेळला असता त्या कार्ड मध्ये.
Our hearts beat to the city streets. We